नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या चण्यामध्ये आहोत आणि आज या हरभऱ्याला त्रेसष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. जाकी ब्याण्णव अठरा आपला हरभरा आहे. तर वातावरण थोडंसं पोषक वातावरण नाही आपल्या हरभऱ्याला, तर ढगाळ वातावरण आहे आणि थोडीशी धुवारी पडत आहे आणि कोण्या कोण्या भागात पाणीही येत आहे. तर ज्या भागात पाणी आला शेतकरी मित्रांनो, त्यांनी एक दोन दिवस थांबून वयाने आल्यानंतर म्हणजे वातावरण मोकळे झाल्यानंतर नक्की बुरशीनाशक मारा शेतकरी मित्रांनो, फवारणी करा, कारण की आवश्यक आहे. या पाण्याने काय होतं, बुरशी येते जास्त आणि हरभऱ्याची पुन्हा वाढ वाढ होते. पाणी आल्यानंतर बुरशी येण्याची जास्त चान्सेस राहते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया शेतकरी मित्रांनो की हरभऱ्याला फूल किती दिवस राहते. प्रत्येक शेतकरी मित्र कमेंट करतात की फूल सुटल्यापासून हरभऱ्याला फूल किती दिवस राहते, तर या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ लंबा होऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्र आपल्या कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो. चला तर सुरुवात करूया. तर बरं आहे शेतकरी मित्रांनो, तर हरभऱ्याचा कालावधी आहे एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे दहा दिवसाचा, म्हणजे जमीन पाहून जमिनीनुसार आपला हरभरा सोंगणीसाठी येतो आणि आपलं व्यवस्थापन. तर आपण जेव्हा पेरणी करतो, पेरणीपासून तर काढणीपर्यंत, जसं आपण पेरणी केली, आपण पाणी दिलं, चार चार तासाचं शिपाचं पाणी दिलं आपल्या नियोजनानुसार, तर पंचेचाळीस चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर ह्या चांगला फुलावर सुटतो. तिथून तीस दिवस शेतकरी मित्रांनो, म्हणजे तीस दिवस, ह्या तीस दिवस फुलावर राहतो शेतकरी मित्रांनो. तीस दिवस फुलावरच दिसतो आपल्याला, म्हणजे तीस दिवसापर्यंत फुल सुटत राहते याला. जाकी ब्याण्णव अठरा, दिग्विजय, विजया या हरभऱ्याला. बाकी व्हेरायटी आहे तर तीस दिवस असं फुल सुटत राहतं आपल्या जमिनीनुसार आणि आपल्या पाण्याचं नियोजनानुसार शेतकरी मित्रांनो. ज्याचे पाण्याचे नियोजन परफेक्ट तर हरभरा परफेक्ट, जर पाण्याचे नियोजन जर तुमचं चुकलं तर हरभरा एल्या जातो, त्याला कमी फुल येते, निस्ता एल्या जातो, निस्ता वाढत राहतो. हे कमी पाण्याचं रब्बी हंगामाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो. तर आता माझा चणा बघा, इथे टोंगोय टोंगोय वाढ वाढ झाली आहे या चण्याची, टोंगोय म्हणजे दोन फूट वाढ झालेली आहे या चण्याची आणि फुलं पण आले, ब्रँचेस पण केला. हे बघा, ब्रँचेस पण केलेले आहे चेन्याने. हे बघा, हे फुटवे बघा, हे वाढ बघा आणि घाट्याची सिरीज बघा. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात घाटे आहे. अजूनही ह्या वाढ चालूच आहे. म्हणजे घाटे धरून म्हणजे फुल धरून वाढ होत आहे आपल्या हरभऱ्याची. अजूनही याला फुल येतच राहणार शेतकरी मित्रांनो. तो तुम्हाला बघितलं असं म्हणजे झाड भोरडलेलंही दिसलं तरी त्याला शेंड्यावर फुल राहते. म्हणजे पिवळे पानं काही हिरवे पानं दिसतात झाडाला ऐंशी पंच्याऐंशी दिवसानंतर त्याला फुल राहतेच. तीस दिवस फुल येत राहते. ह्या तीस दिवसात तीस दिवस फुल येत राहणे म्हणजे चांगली गोष्ट आहे. फुल येत राहणे, घाटा पकडत राहणे. आणि जे काही शेंड्यावरचे घाटे आहे शेतकरी मित्रांनो ते ओली कमी ओलीनुसार थोडेसे कमी भरतात, ठस भर ठस भरून राहत नाही. तर आता फुलाची संख्याही वाढली आहे आपल्या हरभऱ्याला. हे बघा, हे बघा माल पण धरला, फुलाचं रूपांतर घाट्यामध्ये होऊन राहिलं. हे बघा घाटा बारीक, हे बघा, हे इकडे बघा घाटे धरणं चालू आहे. आता घाटे धरायला सुरुवात झालेली आहे. हे बघा आता इथे बघा सिरीज, फुलाची सिरीज बघा. हे बघा एक दोन तीन चार, हे बघा एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहे. याला आठची सिरीज आहे शेतकरी मित्रांनो. फडतुल्ला चांगला फडतुल्ला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे बघा ब्रँचेस बघा, हे पंचवीस तीस पर्यंत फुटवे आहे आपल्या चॅनलला, कुठे पस्तीस चाळीस पर्यंत येतात. हे बघा, हे बघा, हे हे बघा फुटवे बघा, हे एकच झाड आहे. तर खाराचं प्रमाण वाढत आहे, जसजसं घाट्यावर येईन तसतसं ह्या खारावर वाढतो शेतकरी मित्रांनो. तर तुमचाही हरभरा या पद्धतीने आला असेल शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये असेलच नाही का. तर तीस दिवसापर्यंत फूल येत राहते आणि घाटे पण सोबत पकडत राहते. तर शेवटपर्यंत तुम्हाला फुलच दिसते, जोपर्यंत ओल आहे तोपर्यंत. भारी जमिनीत तर दिसतेच दिसते शेतकरी मित्रांनो. आणि जी हलकी जमीन आहे मुरमाटी, त्याच्यात इथला फळतुळत नाही शेतकरी मित्रांनो तो, कारण की भारी जमिनीमध्ये आणि हलक्या जमिनीमध्ये पीक फरक दाखवतेस, हे प्रत्येक शेतकऱ्यांना याचा अनुभव आहेच.
असा फरक पडतो आपल्या भारी जमिनीतनी आणि हलक्या जमिनीत. बघा शेतकरी मित्रांनो, तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.